नमस्कार, मी निलेश. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आत्ताच आपण एक धमाकेदार ट्रेलर बघितला आहे google aai नावाच्या चित्रपटाचा आणि या चित्रपटातले दोन धमाल कलाकार आपल्यासोबत आहेत, prajakta gaikwad आणि pranav ravrane, आपला लालबागचा पोरगा.
या भाई, आपल्या लालबाग.
आणि असे दोन दमदार कलाकार आणि अर्थात ही आपल्या मराठीतली रणरागिणी म्हणता येईल. आणि एका साऊथ टच सिनेमाचे तुम्ही दोघेही नायक नायिका आहात. कसं वाटतंय? 26 तारखेला चित्रपट प्रदर्शित होणार आहे.
अप्रतिम वाटतंय. म्हणजे काही यात काही गोष्टच नाही आहे. मला असं वाटतं ना की ह्या सिनेमाचा पार्ट आपण होणं ही मला असं वाटतं एक राहिलेली इच्छा आहे माझी. तर मी ती झाली, कारण काय झालं, अख्खी टीम साऊथची होती. मी पूर्वी प्रीतम नावाच्या सिनेमात काम केलं, ती तेव्हासुद्धा साऊथची टीम होती, पण तो एक वेगळा जॉनर होता आणि हे एक ही तीसुद्धा मसाला फिल्म होती, पण ह्याच्यात काय नाही, ह्याच्यात जरा स्पायसेस जास्त आहेत. सो मला आणखीन मजा आली या सिनेमामध्ये काम करायला आणि माधव सरांबरोबर काम करायला मजा आली, अश्विनीबरोबर आणि आमची छोटी सई, तिच्याबरोबर मला काम करायला खूप मजा आली. जनरली काय होतं ना, माझा सिनेमा म्हटल्यानंतर मग अतिशय काय म्हणतात ना की ग्रामीण आणि दुर्गम भागामध्ये आम्ही शूटिंगसाठी जात असतो, बरोबर की नाही? तर असं ह्या वेळेला न होता मला केरला किंवा असं मला थोडंसं मिळालं पाहायला आणि तिथे गाणी वगैरे शूट करायला.
Southern cinema,
सो मला असं वाटतं ही सुद्धा गोष्ट एक माझ्या बाबतीमध्ये नवीन झालेली आहे, जी मला अतिशय आवडली या सिनेमाच्या बाबतीत.
क्या बात है, क्या बात है. प्राजक्ता?
खूप भारी वाटतंय. google aai नावाचा आमचा चित्रपट 26 जुलैला संपूर्ण महाराष्ट्रात खूप मोठ्या उत्साहात रिलीज होतोय. सो याचा ट्रेलर आपण आता पाहिला. ट्रेलर बघूनच एक तुम्हाला आयडिया येत असेल की कसला भारी चित्रपट आहे. आणि मुळात सगळा साऊथ टच आहे. साऊथ टच मी असं म्हणेन की जसं प्रणवदादा म्हणाला की डिरेक्टर, आपले DOP किंवा प्रोड्युसर, सगळी टीम, क्रिएटिव्ह टीम हे सगळे साऊथचे आहेत. त्याच्यामुळे त्या लोकांसोबत काम करतानाचा एक्सपिरियन्सच खूप वेगळा होता. आणि मुळात मी आलेली प्रत्येक स्क्रिप्ट त्याला हो म्हणतेच असं नाही. त्यामुळे मी खूप चूज चूज करून काम करते. तसंच हे काम खूप निवडून घेतलेलं आहे आणि नक्कीच तो जो माझा रोल आहे तो खूप भारी आहे. तो प्रेक्षकांना बघायला फार मजा वाटणार आहे. आणि मुळात आपल्याकडे पण अनेक चित्रपट होतात, पण हा चित्रपट वेगळा का आहे? कारण याच्यामध्ये साऊथची क्रिएटिव्हिटी ॲड केलेली आहे, साऊथचा सगळा मसाला ॲड केलेला आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जे लोकेशन्स आहेत, सॉंग्स आहे किंवा जे फिल्ममध्ये आम्ही जे काही लोकेशन्स यूज केलेले आहेत, नेपाळमधला एक कलाकार आहे की ज्यांनी आपल्या फिल्ममध्ये काम केलेलं आहे. सो मला असं वाटतं की हे सगळं जे काही प्रोडक्ट छान पद्धतीने तयार झालेलं आहे तर ते प्रेक्षकांना नक्की आवडेल. त्यामुळे थिएटरमध्ये जाऊन 26 जुलैला google aai नावाचा चित्रपट नक्की बघा.
पण या सिनेमाचा आणि तुझं एक वेगळं नातं आहे, कारण की या सिनेमात महाराजांविषयी खूप आस्थेनं एक सीन दाखवलेला आहे आणि तुझा आणि महाराजांचं नातं अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहे. तर ते कसं वाटलं साऊथ सिनेमा, म्हणजे सगळे प्रोड्युसर साऊथ इंडियन असताना महाराजांचा एक सिनेमात उल्लेख होणं?
आणि त्याचा तू एक भाग असणार.
हा खूप महत्त्वाचा मुद्दा मला आमच्या चित्रपटाच्या निमित्तानं वाटतो, कारण आमचे जे प्रोड्युसर आहेत दिवाकर रेड्डी सर आणि डिरेक्टर आहेत गोविंद वराह सर, यांचे आदर्श हे छत्रपती शिवाजी महाराज आहेत, की जे आपल्या सगळ्यांचे सुद्धा आदर्श आहेत. त्यामुळेच आम्ही सगळेजण एकत्र आलो असावो आणि महाराजांचा आशीर्वाद घेऊनच आम्ही या चित्रपटाला शूटिंगला सुरुवात केली. सो मला असं वाटतं की तो एक मराठी माणसाचा जो वेगळा अभिमान आहे, एक स्वाभिमान आहे, तो सुद्धा चित्रपटात तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि नक्कीच तो सीन बघितल्यानंतर प्रत्येक मराठी माणसाची मान अधिक उंचावणार आहे, एक ऊर भरून येणार आहे. त्यामुळे मला खात्री आहे की तुम्हाला हा चित्रपट नक्कीच आवडेल.
प्रणव, तुझ्यासाठी शेवटचा प्रश्न की आतापर्यंत प्रणव म्हणजे कॉमेडी आम्हाला माहिती आहे आणि तू असलास की आम्हाला हसायला मिळतं, पण एक वेगळ्या धाटणीचा सिनेमा काय बघायला मिळणारे प्रेक्षकांना काय आवाहन करशील?
हा सिनेमा तुम्हाला मी खरं सांगू का, आपण ना नेहमीच एका पॅटर्नचे सिनेमे पाहत असतो. मराठीमध्ये आपल्या एका पॅटर्नचे सिनेमे येतात, म्हणजे आपलं रेग्युलर खाणं असतं, वरण भात भाजी पोळी वगैरे, आपलं थालीपीठ असेल फार फार तर आपण वेगळं ट्राय करतो वगैरे. पण ही फिल्ममध्ये ना तुमच्यासाठी हैदराबादी बिर्याणी आहे, हो, ती पण दम लावलेली. सो त्याच्यामुळे मला असं वाटतं की हा सिनेमा प्लीज चित्रपटगृहात जाऊन पहा, कारण तुम्हाला तो जो साऊथचा एक फील असतो, जो आपण नेहमी सतत शोधत असतो, तो आत्ता आपण मराठी सिनेमांमध्ये आणलेला आहे. सो मला असं वाटतं ही खूप अप्रतिम गोष्ट आहे, हे नवीन आहे सगळ्यांसाठी. आणि मी एवढंच आवाहन करेन की ह्यासाठी हा सिनेमा चित्रपटगृहात जाऊन पहा.
चालेल, पण ॲक्शन करणं दोघांसाठी कसं होतं अगदी थोडक्यात?
सी ॲक्शन मी अशी आता काय आहे ना, खरं सांगायचं झालं तर तू मला म्हणाला लालबागचा पोरगा आपल्या, सो आपल्याला माहितीच आहे ॲक्शन कशी करतात ती, बरोबर की नाही?
क्या बात आहे. अर्थात अर्थात
आपण आधी ॲक्शन करतो आणि मग विचारतो काय भाई काय झालं, मॅटर काय आहे सांग आता.
करेक्ट.
तर त्याच्यामुळे तशी ॲक्शन खूप केली आहे, पण अशी म्हणजे स्क्रीनवरती कधी केली नव्हती. पण आज ह्या वेळेला ह्या निमित्ताने ना मला त्या जुन्या आठवणी सगळ्या जागा झाल्या की कसं आपण कांचडले, आपण कसं काय, मग ती वेगळी दिवस वेगळे होते, असं काही हे नाही आहे. मी तसं काय असं काय आपण सगळीकडेच नाही करत, पण तरी सुद्धा ते आम्ही त्या फेजमधनं गेलोय. सो मला असं वाटतं की ही ॲक्शन करायला खूप मज्जा आली यार, खूप धमाल धमाल.
Prajakta, तुझ्यासाठी
ॲक्शन तर माझं फेवरेट स्टाईल आहे असं म्हणायला हरकत नाही.
क्या? हा, ते तर आणि तू त्यात मुरली आहेस.
<laughs> नाही, असं नाही, पण याच्या आधीचा जो महाराणी येसुराणी साहेबांचा रोल होता त्याच्यात फाईट सिक्वेन्सचा थोडासा वेगळा प्रकार होता. म्हणजे हॉर्स रायडिंग होती, लाठीकाठी होती, ढाल तलवार होती, की जे पारंपरिक आपले फाईट सिक्वेन्सचे प्रकार आहेत त्याच्यामध्ये मी सगळं शिकले. पण आता हा जो फाईट सिक्वेन्स होता हा एका टेररिस्ट सोबत मी फाईट सिक्वेन्स करते असा होता, ते पण भर पावसात, सगळा पालापाचोळा, चिखलात वगैरे असा सगळा शूट केलेला. आणि वैयक्तिक माझा जो फाईट सिक्वेन्स याच्यामध्ये शूट झालेला आहे तर तो एका जेंट्ससोबत आहे. सो मी ॲज अ गर्ल म्हणून फाईट सिक्वेन्स करत असताना त्या जेंट्सची जी एनर्जी आहे त्याच्यापेक्षा एक पट एनर्जी मला जास्त लावावी लागत होती.
अर्थात, अर्थात.
सो नक्कीच खूप जास्त कष्ट होते, खूप जास्त मेहनत घेतली, पण मला असं वाटतं ती घेतलेली मेहनत ही प्रेक्षकांना नक्कीच आवडेल आणि क्लायमॅक्स आहे चित्रपटाचा फाईट सिक्वेन्स म्हणजे मध्ये.
अगदी, अगदी, अगदी.
सो नक्की नक्की जाऊन थिएटरमध्ये बघा.
अगदी, अगदी. google aai या चित्रपटाला लोकमत फिल्मीकडनं खूप खूप शुभेच्छा. प्रणव आणि प्राजक्ता, तुम्हा दोघांनाही खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much यार.
Yes, yes, yes. चलो, बाय बाय.